तर इकडं बघू शकता किती पळत पळत मी किचनमध्ये येत आहे, कारण का गॅसवरती दूध ठेवलं. जेव्हाही दूध ठेवते ना गॅसवरती मी विसरून जाते आणि दुसऱ्याच कुठल्या तरी कामाला लागते आणि दूध उत्तू गेल्यानंतरच किचनमध्ये येणार. पण आज असं झालं नाही आहे, दूध उत्तू जाण्या अगोदरच मी आले, दुधाला आपलं काम करू दिलं नाही. गॅस मी अगोदरच बंद केला. इकडे चहा पण ठेवलेला होता आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे वरणासाठी. आणि आज भाजीमध्ये बनणार गाजराची भाजी. म्हणजे काल नवं होतं, कालची धावपळ वेगळीच होती आणि आज थकवा पण खूप जास्त आलेला आहे. म्हणजे तुम्ही बघितलेलं आहे, मी पुण्याहून आल्यापासून इतकी धावपळ करत आहे ना, पूर्ण घरची साफसफाई झाली, गोधडी धुणं झालं, त्यानंतर नवं, हे सगळं झाल्यानंतर ना असा थकवा मला आलेला आहे. म्हणजे जसं आता सगळी कामं झाल्यानंतर ना आपल्याला जाणवतो की आपण किती थकलेलं आहे, नाहीतर कामामध्ये असल्यानंतर कळत नाही की थकलेलं आहे की काय झालेलं आहे, कारण तेव्हा कामच एकच असतं आपल्या डोक्यात. ही सगळी कामं वेळीच झाली पाहिजे, त्यामध्ये आपण थकलेलो आहोत, काय झालेलं आहे तिकडे लक्ष देत नाही. पण जेव्हा सगळी कामं आपली होतात मग थोडंसं निवांत बसलो की आपल्याला जाणवतं की किती थकवा आलेला आहे, किती आपण थकलेले आहोत, की काही काम करण्याची आता एनर्जीच राहिलेली नाही माझ्यामध्ये. त्यामुळे थोडासा अवतार पण असा झालेला आहे, म्हणजे अवताराकडे थोडंसं इग्नोर करा. तर इकडं वरणाची तयारी मी करून घेतलेली आहे आणि मसाले मी काढत होते तर ते लाल मिरची पावडर सगळीकडे झालेली आहे. म्हणजे मसाला डबा मी स्वच्छ करूनच मसाले भरले होते, आता परत ते मिरची सांडली. तर घाईगडबडीत असं कधी कधी होतं माझ्या हाताहून. तर असं इकडं मी अगोदर वरणाला फोडणी देत आहे, तर त्यासाठी सगळी तयारी मी करून घेतली. जे हे वाटणं कुटणं चिरणं जे आहे ना ते अगोदरच मी करून घेतलं आणि शेवग्याच्या शेंगा डाळी टाकूनच मी शिजवलेल्या होत्या, पण ते खूपच जास्त शिजले आणि डाळ घाटण्या अगोदरच मी काढून घेतलेलं होतं, कारण पूर्ण चुराच होणार होता याचा. बघू शकता किती जास्त शिजले तर अंदाज लागत आहे बघूनच. तर इकडं मी फोडणी तयार केली. नंतर मी या शेवग्याच्या शेंगा फोडणीतच टाकलेल्या आहेत आणि मसाले टाकलेले आहेत. मी डाळीमध्ये पण मसाले टाकले आणि फोडणीमध्ये थोडेसे टाकलेले आहेत, परतून घेतलं. नंतर यामध्ये थोडं थोडंसं करून वरण टाकलेलं आहे. एकदम मस्त आणि टेस्टी वरण बनलेलं आहे. जसं आपण शेवगे शेंग टाकलेलं आहे याचा पण फ्लेवर येतो यामध्ये, त्यामुळे वरण आणखीनच जास्त टेस्टी आज बनलेलं होतं. आणखीन एक दोन तीन शेंगा राहिलेल्या आहेत, तर आता याची मी आमटी बनवणार आहे. आमटी पण खूप छान बनते. आणि काल या वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, जे बारीकवाल्या असतात ना गावरान, त्या शेंगा आहेत. तर त्या शेंगा मी तेल लावून भाजणार आहे संध्याकाळी, कारण आता भाजलं तर काय होतं, खाणार कोणी नाही, कारण दिवसभर सगळ्यांना घाईघाईच असते, निवांत बसून कुणाला खाणं होणार नाही. रात्रीचं एक टायमिंग ठीक आहे, तेव्हा सगळे <laughs> मिळून आम्ही जेवण करतो आणि जेही बनतं ते सगळेजण एन्जॉय करतात छान. त्यामुळे काही अशा वस्तू असल्या तर रात्रीच करत असते. तर वरण बनलेलं आहे, भात पण लावलं कुकरला आणि इकडं मी आता गाजराची भाजी बनवते. त्यासाठी मी लसणाची फोडणी तयार केली, मसाले टाकले, नंतर गाजराच्या फोडी मी टाकलेल्या आहेत. आणि हे गाजर ना खूप दिवस झाला आणून ठेवलेले होते. भाजीही बनवली ना, ना हलवा बनवला मी. ठेवल्या ठेवल्या जरा ठेवल्या जागीच एकदम मुळा आलेल्या होत्या, असं वाटत होतं झाडच येणार त्या डब्यातच. तर सगळ्या गाजरं मी व्यवस्थित खिसून घेतले, बारीक बारीक चिरून घेतलं आणि याची भाजी बनवत आहे. खूप छान टेस्टी भाजी बनलेली आहे. म्हणजे आता खूप जणांना गाजराची भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीने बनवा, खूप छान टेस्टी बनेल आणि जे आवडत ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने खातील. तर मसाले टाकले, छान परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. आणि नंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जास्त पाणी टाकायचं नाही, गाजर खूप लवकर शिजलं जातं. तर इकडे भाजी बनत आहे निवांत निवांत, तिकडे वरण पण बनलं आणि आता कालची पूजा पण उतरवायची, म्हणजे उत्तर पूजन करायचं आहे. तर अगोदर इथं मी सासूबाईंची पूजा केलेली होती फोटो वगैरे ठेवून. तर अगोदर मी हे पूजन उतरावून घेते आणि साडी पण घडी घालून ठेवते. आणि या साडीचं ब्लाऊज वगैरे मला शिवायला द्यायचं आहे, बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. म्हणजे जे अगोदर शिवायला दिलेले ब्लाऊज आहेत ते पण आणखीन आलेले नाही, त्या ताई काही शिवलेल्याच नाही आहेत. तर आता हे पण देऊन येते, म्हणजे सगळे एकत्रच शिवून येतील. तर इकडे मी ओटी भरलेली होती, ब्लाऊज पीस, दस्ती, टोपी, तांदूळ हे सगळं ताटलीत काढून घेतलं आणि साडी मी घडी घालून ठेवते. ही साडी ना मला खूप आवडलेली होती म्हणून मी घेतलेली आहे, खूप छान आहे. म्हणजे आता काठापदराच्या साड्या खूप जास्त आहेत माझ्याकडे, त्यामुळे मी स्टोनची साडी घेतलेली आहे. तर साडी मी घडी घालून ठेवते आणि श्री सत्यनारायणची पण उत्तरपूजा करायची आहे. म्हणजे ब्राह्मण देवताच येत असतात गावाकडे, पण इथं ब्राह्मण देवताला काही येणं झालं नाही म्हणत होते मला. दररोज पूजन वगैरे करण्यासाठी जायचं असतं, खूप बिझी आहे त्यावेळी ते, त्यामुळे त्यांना काही येणं होणार नाही, कालच सांगितलेले. तर पूजन उतरावून सगळी पूजेची सामग्री त्यांच्या घरी नेऊन द्यायची आणि घर काही जास्त दूर नाही, तर जवळपासच आहे. तसं तर मी त्यांना काल जेवण करायला घरला यायला सांगितलेलं होतं, पण आलेले नाही. तर शिदा पण मला बांधून द्यायचं आहे, तर सगळंच बांधून ठेवते. मला जमलं तर मी जाऊन देऊन येते, कारण जवळच घर आहे. नाहीतर दिनेश पप्पा टिफिन न्यायला येतात, त्यांच्यापाशी देते किंवा बाबा नेऊन देतील. तर इकडं गाजराची भाजी मस्त अशी बनलेली आहे. वरून मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, म्हणजे फ्लेवर छान येईल. छान मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. भाजी तरी बनलेली आहे. आता आता बनवून घेऊ चपाती आणि भाकरी, कारण फक्त चपात्या बनवल्या तरी जमणार नाही, फक्त भाकरी बनवल्या तरी पण जमणार नाही, कारण कणिक मळून ठेवलेले आहे आणि बाबा आणि दिनेश पप्पा दोघांना चपाती खाणार नाही, तर त्यामुळे त्यांच्यासाठी मला भाकरीच बनवायची आहेत. तिकडे मी पीठ अगोदर काढून घेते आणि हे जे पीठ आहे म्हणजे कणिक मळलेलं आहे ते थोडंसं सैल आहे, म्हणजे काल मी पुर पोळीसाठी मळलेलं होतं आणि राहिलेलं मी पॅक पण डब्यात ठेवलं. बघू शकता एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे जे वस्तू आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची छान पॅक करून ठेवायची, म्हणजे ती खराबही होणार नाही आणि कलर पण चेंज होणार नाही. तर इकडे बघू शकता कणिक एकदम छान आहे, पण खूप सैल आहे, चपाती व्यवस्थित लाटाई येत नाही, म्हणून मी यामध्ये थोडंसं सुकं पीठ टाकलेलं आहे गव्हाचं आणि छान मळून घेतलं. आणि अगोदर मी चपाती बनवून घेते, नंतर मी भाकरी बनवते. म्हणजे किचनची सगळी कामं झाल्यानंतर देवपूजा करायची आहे, उत्तरपूजन करायचं आहे आणि सगळी पूजेची सामग्री कवरमध्ये भरून ठेवायचं आहे. परत जे ऊस वगैरे आहे पूजेला बांधलेलं ते गाईला द्यायचं आहे, नैवेद्य आहे ते पण गाईला द्यायचं आहे.
तर हे सगळं आहे. आज दिवसभर धावपळच असणार आहे. म्हणजे एकतर खूप दिवस झाले धावपळ सुरूच आहे. आज पण मला रेस्ट भेटणार नाही, कारण सगळी आवरावर दिवसभर चालणार आहे आज. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत होता ताई पूजा काही काम करत नाही आहे का, तर करते, पण कसं आहे ती घ-, घरातनं खूप जास्त कामं करून ती आलेली होती. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं आता साफसफाईची कामं सगळ्यांच्या घरी सुरू आहेत, तर ती गोधडी वगैरे धुवून माझ्याकडे आलेली होती. तिनं जेवण पण केलं नव्हतं. इथं आल्यानंतर जेवण करायला खूप लेट झालं होतं, म्हणजे दुपारचे दोन अडीच वाजलेले होते. आणि जेवण झाल्यानंतर असं होतं ना की पोट जड होतं, कुठलीच कामं करायचं मन राहत नाही, त्यामुळे ती थोडा वेळ अशीच रेस्ट घेत होती. आणि मला पण म्हणत होती की ताई राहू दे, भांडे वगैरे घासू नको, नंतर आपण दोघीजण घासूया. पण मी म्हणलं तिला थोडा वेळ तू रेस्ट घे, तोपर्यंत मी किचनची कामं आवरते, कारण आणखीन बाबा वगैरे जेवण करायला येणार होते, म्हणून मला किचन पण कामं करायचं होतं. सकाळपासून ते भांडे पडलेले होते. असं काही नाही की पूजा करत नाही, प्रत्येक वेळी पूजा येत असते, मदतीला काम करू लागते, असं काही नाही की ती करत नाही आहे. पण असं वाटतं ना, म्हणजे व्हिडिओतून जे मी दाखवते तेच तुम्ही बघता, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की पूजा काहीच करत नाही. तसं तर आमचं जावा-जावांचं नातं नंतर आहे, अगोदर आमचं बहिणींचं नातं आहे. बहिणी बहिणी जावा होत आम्ही. तर इकडं चपात्या मी अगोदर बनवून घेतल्या, आता मी ज्वारीच्या भाकरी बनवते, म्हणजे बाबा पण जेवण करायला बसतील आता. तर अगोदर मी किचनची सगळी कामं आवरते, मग त्यानंतर पूजन वगैरे उतरण्यामध्ये मला वेळ लागणारच आहे. आणि जे रोजची कामं आहेत ते तर आहेतच. काल थोडासा पसारा इकडं थोडासा तिकडं झालेला आहे, तर सगळं घासून वगैरे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण कालचा दिवस असा गेला म्हणजे काल वेळ कसा गेला अजिबात मला समजलं नाही. तर थोडंफार आज सगळं मी आवरून ठेवणार आहे. जसं की आता आरत्या समया सगळी पूजेला जी भांडी लागलेली होते पितळ तांब्याचे सगळे व्यवस्थित घासून सगळं जागेवर ठेवून द्यायचे आहे, कारण दररोज दररोज मी तितके भांडे काढत नाही, पण पूजासाठी सगळे भांडे मी काढलेले होते. तर अगोदर मी भाकरी बनवल्यानंतर मी देवपूजा करून घेतली. तर रोजची देवपूजा, तुळशीपूजन, उंबरापूजन सगळं झालेलं आहे. आता श्री सत्यनारायण Uttar Pooja मी करत आहे. अगोदर देवाचे दर्शन घेतले आणि जेही प्रसाद आहे, तीर्थ आहे, सगळं मी अगोदर काढून ठेवत आहे. आणि जीही इकडं आरत्या समया पूजेमध्ये जीही पितळ तांब्याचे भांडे मी घेतलेले होते सगळे एका मोठ्या ताटलीमध्ये काढलेले आहेत, म्हणजे सगळे मला नंतर क्लीन करायला घेता येतील. आणि जे ऊस वगैरे आहेत ते गाई म्हणजे हे सगळं गाईला घेऊन जातील बाबा, फक्त मी काढून ठेवते. आणि सगळी बाकीची जी पूजेची सामग्री आहे ती सगळं ब्राह्मण देवतांना द्यायचं असतं. म्हणजे जेही इथं पू चौरंगावरती पूजा मांडणी केलेली आहे, फळं आहेत त्यामध्ये, परत जीही पूजेची सामग्री खारी, खोबरं, सुपारी, तांदूळ हे सगळं दक्षिणा वगैरे सगळं एका कवरमध्ये भरून ठेवते. बाबा किंवा दिनेश बाप्पा नेऊन देऊन येतील. तर इकडं समोर जे पाटावरती पूजन केलेलं आहे ते कळस मांडणी, हे नारळ वगैरे मी काढून ठेवत आहे. जे खाती पानं आहेत ते आता घरी तरी कोणी खाणार नाही, असं ठेवल्या ठेवल्याच राहून जाणार आहे तिथंच आणि नंतर खराबच होणार आहेत ते. ते पण मी ब्राह्मण देवताच्या घरी देते, म्हणजे त्यांची आई ना पानं खातात, मला माहिती आहे. म्हणजे जेव्हाही घरी पूजेसाठी एक्स्ट्रा पानं येतात ना, मी त्यांच्या घरी नेऊन देत असते. असंच नुकसान करण्यापेक्षा कोणीतरी खाल्लेलं बरं. तर हे सगळं मी या कवरमध्ये भरत आहे. आणि बाकीचे पितळ तांब्याचे भांडे सगळे मी काढून नेऊन ठेवलेत किचनवरती. आता किचन असं झालेलं ना, पूर्ण भांड्यानं भरलेलं आहे.
एकतर स्वयंपाक वगैरे केलेले ते भांडे झालेले आहेत आणि आता हे पूजेचे सगळेच भांडे किचन पूर्ण गच्च भरलेले आहे. तर असं निवांत मी घासणार आहे. तर श्री सत्यनारायणचा फोटो मी देवाऱ्यावरती ठेवलेला आहे आणि ऊस आणि जे आंब्याचे फाटे वगैरे आहेत ते तसंच नेऊन बाहेर इकडं कंपाऊंडमध्ये ठेवलेलं आहे, कारण बाहेर टाकीन तर डुकरांचा खूप त्रास आहे. इथं डुकरं काहीच राहू देत नाहीत, म्हणून इथं मध्येच ठेवलेले, बाबा घेऊन जातील नंतर गाईसाठी. आणि इकडे हे जे ब्लाऊज पीस आहे असंच मी उचलले तांदळासहित आणि सगळे तांदूळामध्ये मी ठेवते. आणि सगळं जे हे आता फळं वगैरे आहेत म्हणजे सेब, केळी ते सगळं मी एका कवरमध्ये भरते आणि सगळे पूजे सामग्री इथं ठेवून देते. चौरंग वगैरे सगळं मी जागी ठेवलेलं आहे. म्हणजे आता एक एक पसारा मी सगळा आवरत आहे हॉलमधला. आणि ही जी पूजेची जागा आहे स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. म्हणजे पूजेची जागा आहे तसंच पायधूळ पडू नये यावरती, म्हणून हे पण मला <laughs> पुसून घ्यायचं आहे. आणि जी ही पूजेचे फुलं आहेत, पानं आहेत त्याच्यासाठी एक वेगळं कवर केलेलं आहे. त्या कवरमध्ये मी सगळं हे भरलेलं आहे. म्हणजे कुठेही पायधुळीत आपल्याला इकडे तिकडे टाकायचं नाही आहे, ते कुठेही नदीत, विहिरीत, पाण्यामध्ये आपण विसर्जन करू शकतो, म्हणून एका कवरमध्ये सगळं मी भरून ठेवलेलं आहे. तर इकडे दोन तीन कवर केलेले आहेत वेगवेगळे, एकामध्ये फुलं, पानं, एकामध्ये फळं, एकामध्ये ब्राह्मण देव देवताला देण्यासाठी ते सगळी सामग्री मी भरून ठेवलेली आहे. आता पूजेची जागाही स्वच्छ करून घेते. म्हणजे अगोदर मी सगळी रांगोळी काढून व्यवस्थित भरून घेते याच पूजेच्या सामग्रीमध्ये, नंतर ही जागा स्वच्छ पुसून घेते. म्हणजे Uttar Pooja झालेली आहे. आता भांड्याचा तरी ढिगारा लागला आहे, अगोदर भांडी घासून घेते आणि कपडे पण मला हातानं धुवायचे आहेत, कारण दररोज मी मशीनलाच लावत आहे, पण मशीन पण आता क्लीन करायचं आहे. म्हणजे एक पावडर भेटतं ते टाकून क्लीन करायचं आहे, कारण वाईट कपडे खूप लवकर म्हणजे असं खराब होत आहेत त्यामध्ये, त्यामुळे मशीनलाही महिन्याला एक वेळेला स्वच्छ करावं लागतं. तर आज मी मशीनमध्ये ती पावडर टाकून मशीन स्वच्छ करून घेते आणि कपडे हातानं धुवायचे आहेत. तर अगोदर कळशातलं पाणी मी सगळ्या झाडांना थोडं थोडंसं टाकलेलं आहे किंवा तुळशीमध्ये टाकू शकता. तर हे सगळं झालं. आता पूजेची सामग्री सगळी ब्राह्मण देवताला देण्यासाठी भरून ठेवली, फक्त शिदा द्यायचा होता मला. तर इकडं गूळ, डाळ, पीठ, तांदूळ, परत साखर वगैरे हे सगळं मी एका कवरमध्ये इकडं भरलेलं आहे. तसं तरी बघा गावाकडे ब्राह्मण देवतांना अगोदरच आमंत्रण द्यायचं असतं, म्हणजे रात्री जाऊन आम्ही सांगून यायचो, हे सगळा शिदा घेऊन जायचं असतं आणि मग दुसऱ्या दिवशी ते पूजेला येतात. पण इथं तसं काही नाही आहे. आपण आता ही पूजा Uttar Pooja जेव्हा झाली तेव्हाच मी देत आहे. तर इकडं सगळं कवरमध्ये मी ठेवलेलं आहे आणून, आणि बाबा नेऊन देतील थोड्या वेळात, म्हणजे बाबांचे आंघोळ जेवण झाल्यानंतर ते बाहेर जातात तेव्हा घेऊन जातील. तर मी इकडं भरून ठेवलेलं आहे सगळं. यावेळी टाईम सांगितलं दुपारचे दीड वाजलेले आहेत. अवतारात थोडंसं इग्नोर करा, कारण जास्त धावपळ झाली कामाची. पूजा उतरवायची होती, Uttar Pooja झाली, देवपूजा, स्वयंपाक, कपडे पण मी आज हातानं धुले आणि फरशी आत्ता पुसलेली आहे. सोफ्याचे कवर घेतले म्हणजे परत इथं खराब झालेलंच आहे. मी हे झटकून आणतो ते आणखीन एक वेळा. फरशी पुसलेली आहे, फॅन ऑन केले, फॅनचाच आवाज तुम्हाला जास्त येत असेल. इकडे ॲपल खायला घेतलेले आहे. काम करून करून असं होतं ना की एनर्जी नाही आहे शरीरात असं वाटतं. मग एकतर चहा घेते आणि आजकाल चहा घ्यायचा थोडासा कमीच केले, पित्ताचा प्रॉब्लेम खूप झालेला आहे त्यामुळे.
फ्रूट वगैरे घेत असते. तर इकडे ॲपल घेतलेले आणि ॲपल खात आता निवांत असतं. आणि सगळी कामं झालेली आहेत आणि झाली असं म्हणताच येत नाही. आता टिफिन न्यायला येतील दिनेश पप्पा थोड्या वेळामध्ये, म्हणजे दोन वाजेपर्यंत येतात ते. तर टिफिन भरायचा आहे आणि असू दे मला आता ही कामं संपणार नाहीत आपली, कितीही करा कमीच आहेत. तर थोड्या वेळ निवांत बसून ॲपल एन्जॉय करते आणि मग टिफिन वगैरे भरते. आणि आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.